Pratibha रेसिपीमध्ये तुमच्या सर्वांचे स्वागत आहे. लाडू असू, रवा असू, खीर असू किंवा पुरणपोळी आपल्याला बनवायची असेल तर त्यासाठी आपल्याला सुंठ, वेलची आणि जायफळ पावडर ही लागतच असते. आणि मग ही सारखी सारखी बनवण्यापेक्षा आपण एकदाच बनवून ती स्टोअर करू शकतो. अगदी संपेपर्यंत तिचा वाससुद्धा आहे तसाच राहील. तर चला पाहूया सुंठ, वेलची आणि जायफळ पावडर एकदाच कशी बनवायची ते. अगोदर काय करायचं, कढई गरम करून घ्यायची आणि आता मी घेतलेली आहे वेलची, म्हणजे हिला ग्रीन इलायचीसुद्धा म्हणतात. आता आपल्याला जेव्हा सुंठ, वेलची आणि जायफळ पावडर बनवायची आहे तेव्हा काय करायचं, ही विलायची जी आहे ना ती भाजून घ्यायची. भाजल्यानंतर ना ती वरची जी साल आहे ती क्रिस्पी होते, त्यामुळे काय होतं, क्रिस्पी झाल्यामुळे मिक्सरला त्याची पावडर करताना ती छान अशी बारीक होते. आणि अशी भाजून घेतल्यानंतर ना विलायची अजिबात वाया जात नाही, काही नाही. बघा तुम्ही एखादा नॉर्मली गोड पदार्थ बनवायचा असेल तर आपण काय करतो की विलायची सोलतो आणि आतल्या दाण्याचाच वापर करतो आणि वरची जी साल आहे ती चहा पावडरच्या डब्यात टाकतो किंवा चहा बनवताना चहामध्ये आपण त्याचा वापर करतो. पण तसं करण्यापेक्षा ना अख्ख्या विलायचीचा वापर करून ठेवा आणि त्याची पावडर तुम्ही एकदाच बनवून ठेवा. तशी जी चव आहे ना ती अजून छान होते. आणि मग कोणत्याही पदार्थामध्ये तुम्ही जरी एक चमचाभर टाकला तर तो पदार्थ पण चवीला अजून छान लागतो. त्यामुळे विलायची काय करायची, नेहमी अशी छान भाजून घ्यायची मंद आचेवरती. आणि जसं आपण भाजत जातो ना तसं तशी ते विलायची पण आहे ना मस्त अशा फुगत जातात. बघा तुम्हाला दिसत असेल तर हे बघा अशा फुगतात, असे एक एक करून फुगायला लागतात. तर आता हे विलायची जे आहे ना भाजून झालेलं आहे. आता मी गॅस बंद केलेला आहे. आता हे आपण काढून घेऊया. हे बघा छान अशा गुबगुबीत फुगलेल्या आहे आणि वरचं आवरण क्रिस्पी होतं, त्यामुळे काय होतं मिक्सरला छान त्याची बारीक पावडर बनवून तयार होते. अगदी जर तुम्ही अशी करून ठेवली तर मुलांना सुद्धा कळत नाही की गोड पदार्थामध्ये वेलची जायफळ पावडर घातलेली आहे आणि त्यामुळे काय होते गोड पदार्थाची चव पण छान लागते ह्या पावडरमुळे. आता ह्या थंड झालेल्या आहेत, वेलची आपण भाजून घेतलेल्या आहे. आता आपल्याला काय करायचे, जायफळ आणि हे आपण जी सुंठ घेतलेली आहे हे थोडंसं आपण ठेचून घेऊया, कारण असं जर आपण मिक्सरमध्ये टाकलं तर बारीक होणार नाही, पातळ वगैरे तुटायचा भीती, त्याच्यापेक्षा असं थोडंसं ठेचून घ्यायचं. खलबत्त्या घेऊ शकता किंवा पाट्यावरती. तर चला बघा ठेचून घेतलेलं आहे. एक अख्खं जायफळ घेतलेलं आहे आणि मी सुंठ पण बऱ्यापैकी घेतलेली आहे. तर दोन्ही आता मी ठेचून घेतलेलं आहे. अगदी 5 मिनिटात तुम्ही एकदा बनवून ठेवता, मग हवे तेव्हा तुम्ही ही वापरू शकता प्रत्येक वेळी बनवण्यापेक्षा. आता हे सगळं रेडी आहे. आता आपल्याला काय करायचं, मिक्सरचं भांडं घ्यायचं आहे. हे तिन्ही साहित्य आपण याच्यामध्ये टाकूया, सुंठ, वेलची आणि जायफळ. आणि अर्धी वाटी मी घेतलेली आहे साखर, कारण डायरेक्ट जर केलं तर बारीक होत नाही, त्याच्यामुळे त्यामध्ये थोडीशी साखर टाकावीच लागते. आता मिक्सरमध्ये ही बारीक करून घेऊया. तर हे बघा, तर पाहू शकता तर ही सुंठ, वेलची आणि जायफळ पावडर जी आहे ना तयार झालेली आहे. आपण एकदाच बनवून ठेवली की पाहिजे तेव्हाच आपण वापरू शकता. आता पुरणपोळी असू, लाडू असू, खीर असू किंवा रवा बनवायचा असेल किंवा चहासाठी सुद्धा तुम्ही ही पावडर वापरू शकता. आता पावसाचे सुद्धा दिवस आहे, मग कधी कंटाळा आला असं वाटलं की छान असा दाटसर चहा बनवा, तर ही पावडरसुद्धा तुम्ही वापरू शकता. आणि आता श्रावण महिन्यात सुद्धा आता चालू होईल आणि श्रावण महिना चालू झाला की सोमवार आणि शनिवारच्या उपवासासाठी आपण गोड पदार्थ बनवत असतो. त्यामुळे तुम्ही एकदा बनवून ठेवलं तर सारखी सारखी बनवायची गरज नाही. आणि एक दोन चिमूटभरी आपण गोड पदार्थामध्ये टाकले की त्या पदार्थाची चवसुद्धा दुप्पट तिप्पट होते आणि त्याचा वास पण इतका सुंदर येतो की तो पदार्थसुद्धा आपण सगळेजण आवडीने खातो. तर चला आता ही तुम्हाला स्टोअर कशी करायची हे सुद्धा मी सांगते. एखादी काचेची बरणी घ्यायची किंवा प्लास्टिकची बरणी असेल तरी काही हरकत नाही, फक्त झाकण घट्ट हवं, त्याच्यामध्ये ही ठेवून द्यायची आणि हवा गेली नाही पाहिजे, म्हणजे संपेपर्यंत हिचा वास आहे ना हवा तसाच राहील, त्याचा वाससुद्धा उडत नाही काही नाही. आणि सारखी सारखी करण्यापेक्षा एकदा करून ठेवली की टेन्शन पण राहत नाही. तर तुम्हीसुद्धा अशा पद्धतीने एकदा नक्की बनवून पहा.
रेसिपी पाहण्यासाठी तुम्ही देखील Pratibha Recipe या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे काही नवीन व्हिडिओ आले की तुम्हाला देखील लगेच पाहायला भेटतील. आणि व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.